Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण जो भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपल्याला नमस्कार. आणि मित्रांनो, काल मुख्यमंत्र्यांनी विखे पाटलाच्या कार्यक्रमात हजेरी लावली. भारत देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाई शहा यांनी साई चरणी आपलं दर्शन घेतलं आणि या महाराष्ट्राच्या सर्व पूरग्रस्तांना आश्वासित केलं की देवेंद्रजी, एकनाथ सावजी, अजितदादा, आपण सर्व मिळून मला लवकरात लवकर पूरग्रस्तांचा हा अहवाल पाठवा, लवकरात लवकर ताबडतोब तुम्हाला मंजुरी देतो. मित्रांनो, त्यामुळे थोड्याशा आशा या मराठवाड्यातल्या पूरग्रस्तांच्या थोड्या पल्लवित झालेल्या आहेत. आणि या कार्यक्रमात मी एक थोडंसं विश्लेषण असं करू इच्छितो मित्रांनो, की मुख्यमंत्र्यांनी काल तोफ डागलेली आहे सहकार सम्राटावर. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मी जो पाच रुपये पंधरा रुपये तुम्हाला त्यांना माग मागतोय हे एफ आर पी मधून मागतोय. तुम्ही जी शेतकऱ्यांना एफ आर पी देत नाही, काटा मारतात साखर कारखानदार, याच्यातून कोट्यावधीची माया हे सहकार सम्राट जमवतात. उगाच त्यांच्याकडे हेलिकॉप्टर येत नाही मित्रांनो. ज्या शेतकऱ्याच्या बळावर, ज्या शेतकऱ्याच्या जीवावर, ज्या सभासदांच्या जीवावर तुम्ही त्याच शेतकऱ्याचा ऊस घेता, त्याचा मालक बनता. खर तर त्या कारखान्याचा मालक हा सभासद शेतकरी असतो. आणि मित्रांनो, काल मुख्यमंत्र्यांनी यावर तोफ डागलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की आता मला त्यांच्याकडे पाहावं लागेल. काटा मारणाऱ्या कारखान्यांनी, बगॅसमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या कारखान्यांनी, शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या साखर कारखानदारांनी आता कमीत कमी, अहो मुख्यमंत्री फक्त पंचवीस लाख मागतात एका कारखान्याला. मी तर असं म्हणतोय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही फार कमी मागताय हो. या साखर कारखानदारांनी एक एक कोट रुपये, दोन दोन कोट किमान दिले पाहिजे. अगदी स्वखुशीने मुख्यमंत्री फंडाला दिले पाहिजे.
एक तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, आमदार संजय गायकवाड यांनी एक विधान केलं होतं. त्यांनी सांगितलं की नगरसेवक होण्यासाठी कमीत कमी दोन कोट तीन कोट रुपये लागतात, कमीत कमी शंभर दोनशे बकऱ्यांचा बळी द्यावा लागतो. जर नगरसेवक कोट्यवधीची भाषा करत असेल तर सहकार सम्राटांनी किती कोटीची भाषा केली पाहिजे मित्रांनो. मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याचा विपर्यास असा करण्यात आला की शरद पवार साहेबांनी लगेच बॉम्ब टाकून दिला की शेतकऱ्यांवर आता हा भार टाकला जातोय. अहो, मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यावर नाही टाकला तर मुख्यमंत्री साहेब सांगितले की एफ आर पी साखर कारखानदारांचा जो नफा आहे त्या नफ्यामधून ते पंधरा रुपये मागतायत आणि ती सुद्धा देण्याची दानत या तथाकथित भ्रष्टाचारी साखर सम्राटामध्ये नाहीये. आणि आता मला त्यांच्याकडे पाहावं लागेल असं सूचक विधान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे मित्रांनो. आणि फार बरोबर आहे. मी तर असं म्हणतो की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही थोडंसं जरांगे पाटलांचं एक गोष्ट ऐका. तुमचं आणि जरांगे पाटलाचं सख्ख नाहीये, सगळ्या महाराष्ट्राला नाही, संपूर्ण देशाला माहिती आहे. पण जरांगे पाटलांनी एक भावपूर्ण उद्गार परवा एक दोन दिवसापूर्वी काढलेले आहेत. त्यांनी सांगितलं की लातूरच्या देशमुखांपासून, विखे पाटलांपासून इकडं मंत्र्यांपर्यंत सर्व पक्षातले आमदार, खासदार, सहकार सम्राट यांची नावांची यादीच त्यांनी सांगितलेली आहे की अशी एक हजार मंडळी तुम्ही या महाराष्ट्रातून शोधा. अहो, यांना सहकार सम्राटाची सुद्धा गरज नाही, यांना नगरसेवक सापडतील. मित्रांनो, की जे पाच पाचशे कोटी रुपयाचे त्यांचे टर्नआउट आहेत, पाच पाचशे कोटी रुपयाचे ते व्यवहार करतात, अशा किती लोकांनी किती लोकांनी एखादं कोट मुख्यमंत्री फंडाला दिलेला आहे? यादी काढून बघा मित्रांनो, फार कमी आहेत. कारण या साखर सम्राटाजवळ देण्याची दानतच नाही आहे.
उदाहरणार्थ लातूरचे विलासराव देशमुखांचा परिवार म्हणजे अमित देशमुख, दिलीपरावजी देशमुख स्वतःला सहकार सम्राट म्हणून घेतात, सहकार महर्षी. या सहकार महर्षींनी, दिलीपराव देशमुखांनी अमित देशमुखांनी, धीरज देशमुखांना आदेश द्यावे, चला आपले दहा साखर कारखाने दहा कोटी रुपये मुख्यमंत्री फंडाला देऊन टाका. नऊ वर्ष तुमच्या घरात मुख्यमंत्री पद होतं, मुख्यमंत्री पदाची फळं अमित देशमुखांनी उपमुख्यमंत्री असल्यासारखं चाखलेले आहेत. मग अमित देशमुखांनी दहा कोटी रुपयाचा निधी ताबडतोब का बोलून घोषित करू नये की मुख्यमंत्री फंडासाठी मी दहा कोटी रुपये देतो, पर कारखाना एक कोटी रुपये. हे झाले कारखानदार. कारखानदार झाले की मग नगरसेवक, आमदार ज्यांचा कोट्यावधीचा टर्नआउट आहे, काही भार नितीन गडकरींनी घ्यायचा, त्यांच्या अंतर्गत जे काम करणारे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर जे कोट्यावधी रुपयाचे हजार कोट, दोन हजार कोट, तीन हजार कोटच्या गोष्टी करतात, अरे एक कोटी द्या ना पूरग्रस्तांना, का देत नाही? ही दानत नाही आहे. म्हणून मित्रांनो, फक्त या लोकांनी सत्तेतून संपत्ती, संपत्तीमधून पुन्हा सत्ता, आणि आमचे येडे कार्यकर्ते साहेब साहेब करत हुजऱ्या करत त्यांच्या गडीवर बंगल्यावर फिरतात. मित्रांनो, क्लेशदायक गोष्ट आहे. फक्त शानमध्ये थाटामध्ये गाडीतून उतरणाराचा रील, गाडीत बसतानाचा रील, शेतकऱ्यांच्या पाठीवर हात ठेवल्याचा रील काढायचा आणि मी काहीतरी शेतकऱ्यांसाठी करतोय हा देखावा करणारे काही तथाकथित राजकीय भ्रष्टाचारी पुढारी यांचे काल मुख्यमंत्र्यांनी कान टोचलेले आहेत. फक्त रील सम्राट राहू नका, फक्त सोशल मीडियावर तुमचा प्रचार करू नका, तर थोडस दानत दाखवून मुख्यमंत्री फंडाला किमान या महाराष्ट्रातून एक हजार कोटी रुपये जर मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं एका तासात जमू शकतात, एका तासात. तरी जर सर्व ओएसडींना आदेश दिले की तुम्ही शंभर लोकांना फोन करा, तुम्ही शंभर लोकांना फोन करा, तुम्ही शंभर लोकांना फोन करा, अशा शंभर पीएनना जर शंभर शंभर लोकांच्या जबाबदाऱ्या दिल्या आणि सांगितलं पाहिजे की तुम्ही आता इतक्या दिवस कमवलेलं आहे, इतक्या दिवस तुम्ही या देशाला लुटलेलं आहे, इतक्या दिवस भ्रष्टाचार केलेला आहे, इतक्या दिवस तुम्ही मनसोक्त खाल्लेलं आहे, इतक्या दिवस तुम्ही काटा मारलेला आहे, इतक्या दिवस तुम्ही एफ आर पी मध्ये मारलेलं आहे, तुम्ही भरपूर कमवलेलं आहे, आता फक्त किमान एक कोटी रुपये पूरग्रस्तांना मुख्यमंत्री फंडांना द्या.
काय चुकले जरांगे पाटलांचं? अगदी बरोबर आहे. मी तर जरांगे पाटलांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी हे बघितलेलं नाही की तो आमदार मराठा आहे का वंजारी आहे का ओबीसी आहे. त्यांनी हे सांगितले, नावं घेऊ घेऊ सांगितलेले की माग त्यांना त्यांना सक्ती करा की बेट्यानो तुम्ही एक एक कोटी रुपये द्या, नाही तर तुमच्यावर ईडीच्या धाडी टाकल्या जातात. आज शेतकऱ्याचे अश्रू पुसायला कोणी नाही मित्रांनो. आज माझ्या माझ्या बोरफळमध्ये एक शेतकरी मित्रांनो, सत्तर वर्षाचा तो म्हातारा, अडीच एकर सिलिंग मध्ये मिळालेली जमीन, त्याच्यात सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये गेली. सात आठ वर्षापूर्वी त्याच्या मुलांना आत्महत्या केली आहे. आज तो परेशान आहे. म्हातारा सत्तर वर्षाचा, बायको पासष्ट वर्षाची, कसं जगायचं त्या शेतकऱ्याने मित्रांनो. आणि एकीकडं हे कॉन्ट्रॅक्टर, काल परवाचीच बात, कालचीच बातमी आहे की स्वतःच हेलिकॉप्टर घेऊन सासरवाडीला आला पट्ट्या. बोला. आणि हे लोक आरक्षणाच्या यादीत आहेत. स्वतःचे हेलिकॉप्टर. या हेलिकॉप्टर मॅनला, या रील मॅनला, या सोशल मीडिया मॅनला, या स्वतःची प्रसिद्धी प्रसिद्ध प्रचार करून घेणाऱ्या मॅनला, काही काही तर महाभाग असे आहेत मित्रांनो, आम्ही डोळ्यानं पाहिले त्यांच्याकडे लुना नव्हती, ते आज पाचशे सातशे कोटच्या गोष्टी करतात ते आमदार. मी लातूर जिल्ह्यातलंच नाही बोलत तर अख्ख्या महाराष्ट्रातलं बोलतोय मित्रांनो. एक एक आमदार हजार हजार कोटच्या गोष्टी करतोय. अहो नुसते आमदारांनी जर एक एक कोट गेले तर दोनशे पासष्ट कोट तर इथंच जमा झाले. दोनशे अडीचशे तुम्हाला नगरसेवक मिळतील की जे एक एक कोट देऊ शकतात. दोनशे अडीचशे तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर मिळू शकतात. दोनशे अडीचशे तुम्हाला उद्योजक मिळू शकतात. एक हजार कोट जमवणं मुख्यमंत्र्याच्या हातचा मळ आहे असं सर्वसामान्य माणसाला आता वाटायला लागलंय. एक तर त्यांनी मनात आणलं तर एक हजार लोकांची यादी बनवायची आणि त्या एक हजार लोकांना सांगायचं तू बेटा गपचूप एक कोटी रुपये जमा कर मुख्यमंत्री फंडाला. नाही दिलं तर त्याचा कार्यक्रम पुन्हा सरकारी कसा करायचा याचे सगळे हत्यार प्रशासनाकडे असतात मित्रांनो. म्हणून मी तर म्हणतो प्रत्येक साखर कारखान्यानं दोन कोटी रुपये, पाचशे कोटीच्या पुढे टेंडर घेणाऱ्यांना कमीत कमी एक कोटी रुपये, एक हजार कोट जमायला लागतं किती वेळ हो?
मित्रांनो, थोडंसं मी स्पष्ट बोलतोय. आता काही माझ्या उद्योजक मित्रांना राग येईल, काही माझ्या भ्रष्टाचारी साखर सम्राटांना राग येईल. आला तर आला, काही देणं घेणं नाही आपल्याला. आपलं चॅनल काही कुणाच्या जाहिरातीवर नाही चालत. आपण कुणात लाजीम नाही, आपण कुठल्या पक्षाचे नाही, आपण कुठल्या नेत्याचे नाही. जे वाटलं ते बोललं, आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा, ऐका. जे बोलतोय ते पोटातलं बोलतोय, मनातलं बोलतोय, खरं बोलतोय. तर कालची दुसरी एक घटना मित्रांनो, काही नाही काही नाही त्या गौतमी पाटलाच्याच मागे लागले. चंद्रकांत दादा पाटलांनी फोन केलेला आहे तिथल्या पोलीस अधिकाऱ्याला, काय गौतमी पाटला उचलायचं का नाही? चंद्रकांत दादा, अगोदर तुम्ही बावनकुळेच्या मुलाला उचला ज्यानं अपघात केलेला आहे. अगोदर तुम्ही सुरेश धसाच्या मुलाला उचला ज्यानं अपघात केलेला आहे. जो न्याय त्या दोघांना तोच न्याय गौतमी पाटलाला. आता तुम्ही म्हणता Ratnakar Ausekar एक कलाकार आहे म्हणून गौतमी पाटलाची बाजू घेतोय का? तसं बिलकुल नाही. मी तर स्पष्ट सांगतोय की ऍक्सिडेंट झाला होता तर गौतमी पाटलानं मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, त्या रिक्षा चालकाची भेट घेतली पाहिजे, त्याचं सांत्वन केलं पाहिजे, त्यांच्या परिवाराला धीर दिला पाहिजे. गौतमी पाटील तुमचं सुद्धा हे चुकलेलं आहे, गौतमी पाटलात सुद्धा चुकलेलं आहे. तिला माहित होतं गौतमी पाटलाला की त्याच कार ऍक्सिडेंट झाला, त्या गाडीत गौतमी पाटील होती का नाही माहित नाही, त्या गाडीत कोण राजकीय नेता होता ते माहित नाही, त्या गाडीत किती जण होते हे माहित नाही, पण पहाटे सव्वा पाच वाजता सिंहगड रोडच्या त्या हॉटेल विश्वासच्या समोर झालेला हा अपघात आणि त्याच्यातून गौतमी पाटलाची असंविधानशीलता, म्हणजे तू फक्त कमवणारच का फक्त या लोकांकडून? मग पण तुझी मेहनत आहे, तुझे कष्ट आहेत, सगळं मान्य आहे, पण कुठंतरी माणुसकी, कुठेतरी थोडीशी माणुसकी दाखवून त्यांचं जाऊन सांत्वन, त्यांच्या त्यांना औषध उपचाराला काही मदत, कारण त्या बिचाऱ्यांचा उदरनिर्वाह रिक्षावर आहे. याचा विचार गौतमी पाटलांनी नाही केला. मग आता जर आज उद्या गौतमी पाटील अटक झाली तर काही विशेष वाटून घ्यायची गरज नाही. पण चंद्रकांत दादांनी केलेलं वक्तव्य हे कुठे करते खटकलंय आणि गौतमी पाटलांनी त्या रिक्षा चालकाची भेट नाही घेतली ते सुद्धा खटकलेलं आहे. मित्रांनो, काल दोन गोष्टीचे जास्त उहापोह या टीव्ही चॅनल्सवर होती की गौतमी पाटील, गौतमी पाटील खरं तर चांगला टीआरपी आता वाढलेला आहे, तिला एवढा प्रचार करायला कमीत कमी दहा पाच कोटी रुपये लागले असते. त्यामुळं खरं तर तिनं सुद्धा त्या बिचारा रिक्षा चालकाच्या परिवाराला मदत केली पाहिजे, जाऊन भेटलं पाहिजे, संवेदनशीलता दाखवली पाहिजे. तशी गौतमी पाटील हे फार धुतल्या तांदळासारखी नाही, तिच्यावर अनेक आरोप झालेले आहेत, अनेक अश्लील हावभाव केल्याचे आरोप आहेत.
त्या दोन गोष्टी काल महत्वाच्या वाटल्या मित्रांनो मला. की सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मुख्यमंत्र्यांनी जे कान टोचले की काटा मारणाऱ्या साखर कारखानदारांना मी आता सोडणार नाही. आता बघूया यात कुणाकुणाचा नंबर लागतो, मुख्यमंत्र्याच्या लिस्टवर कोण कोण येत आहे आणि किती साखर मुख्यमंत्री फंडाला मदत करतात ते आता पाहायचंय. खरं तर माझं असं मत आहे की जरांगे पाटलांनी जो एक गुगली टाकलेली आहे की हे हजार लोकांची यादी काढा, अहो दोन हजार ने पाच हजार लोक मिळतील हो. मी सहज बोलतो, एक हजार लोक तर एका तासात मुख्यमंत्री फंडाला पटपट पटपट एक एक कोटी रुपये देऊन टाकतील. तर असे या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्व उद्योजकांनी, सर्व साखर कारखाने, थोडं कडवट बोलले पण स्पष्ट बोलले मित्रांनो, तुम्हाला आवडलं तरच लाईक करा. कारण आमची अशी भावना आहे की आज मराठवाड्यातला शेतकरी परेशान आहे, मोठे मोठे शेतकरी परेशान आहेत, बागा संपून गेलेल्या आहेत, संत्र्यांच्या बागा मोडून गेल्या आहेत, डाळिंबाच्या बागा मोडून गेल्या आहेत, द्राक्षाच्या बागा मोडून गेलेल्या आहेत, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. या उद्ध्वस्त शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आता मदत करण्याची वेळ या भ्रष्टाचारी मंडळींना, साखर सम्राटांना, या काटा मारणाऱ्या साखर कारखानदारांना आणि या सहकार सम्राटांना आणि चमकोगिरी करणाऱ्या या रील स्टार आमदार आणि मंत्र्यांना विनंती आहे, बघा, योग्य विचार करा आणि करा मदत पूरग्रस्तांना. योग्य वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.